1 ऑगस्ट अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त amravati जिल्ह्यात ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात अनेक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. बडनेरा शहरात सुद्धा जयंती उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आला.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त बडनेरा येथील जुनी वस्ती परिसरात अण्णाभाऊ साठे नगरात अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन वीर लहुजी मंडळ व अण्णाभाऊ साठे पुतळा समितीच्या वतीने अध्यक्ष रवी वानखडे व परिसरातील नागरिकांच्या सहकार्याने करण्यात आले होते.
दिलेल्या विचारावर, साहित्यावर, म्हणजे पहा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी साहित्यरत्न आपण म्हणत असताना लोकमान्य टिळकांनी गीता रहस्य हा ग्रंथ तुरुंगात लिहिला. एकाची पुण्यतिथी तेही ग्रंथ संपदेमध्ये असलेले आणि ज्यांची जयंती अण्णाभाऊची ते पण ग्रंथ संपदेमध्ये. हा योगायोग तुम्हा आम्हाला प्रेरणादायी आहे.
या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माजी महापौर चेतन गावंडे, मनपा माजी नगरसेवक तुषार भारतीय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा समितीचे अध्यक्ष मनोज गजभिये, पत्रकार सिद्धार्थ बनसोड, सामाजिक कार्यकर्ते सतीश भालेराव, रणजित जाधव, प्रधान साहेब, पत्रकार मच्छिंद्र भटकर प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला हार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.